या सगळ्या मेलेले मुर्दे पुन्हा पुन्हा उकरण्याचा हे काम आहे, याच्यात कोणताही अर्थ नाही आहे.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते आणि विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे साहेब माझ्यासोबत आहेत. दानवे साहेब, आज सकाळपासून एक बातमी चालते, आदित्य ठाकरे यांची सालियन या प्रकरणी, मृत्यू प्रकरणी ही चौकशी सुरू होणार आहे. याबाबत तुम्हाला काही कळालं का किंवा का त्यांच्यापर्यंत ही गोष्ट गेलेली का?
नाही, या बातम्या तर तुमच्याकडूनच आम्ही ऐकतोय. या सगळ्या मेलेले मुर्दे पुन्हा पुन्हा उकरण्याचा हे काम आहे, याच्यात कोणताही अर्थ नाही आहे. याच्या सगळ्या चौकशा झालेल्या आहेत, दिशा सालियनच्या नातेवाईकांनी सगळ्या भूमिका मांडलेल्या आहेत, त्यामुळे वारंवार वारंवार या बातम्या कोण पेरतं बघितलं पाहिजे.
अधिवेशनाचा पहिलाच दिवस आणि आदित्य ठाकरे यांच्या चौकशीच्या बातम्या, ही टायमिंगबद्दल तुम्ही काय बोलाल?
मला असं वाटतं तुम्ही जे विरोधी पक्षांनी शेतकऱ्यांचे प्रश्न उपस्थित केले त्याच्याकडे लक्ष केंद्रित करा ना. कोणी सांगितलं आदित्य ठाकरेंच्या या सगळ्या याचं झालं? कोणी ते कोणतरी बोललं का?
कोण आहे याच्या पाठीमागे असं तुम्हाला वाटतं? म्हणजे राणे कुटुंबीय अनेकदा याचा उल्लेख करतात, याबाबत अनेकदा आरोप करतात.
अरे पण कुठेतरी कोणीतरी याविषयी बोललं का? सरकारच्या वतीने कोणी बोललं का? तुम्हीच आपलं सांगता या सगळ्या गोष्टी. असं
पण आदित्य ठाकरे याबाबत काही बोलणार आहेत का? पुढे येऊन कॅमेऱ्याच्या मीडियाच्या पुढे काही येऊन बोलणार आहेत का?
कशासाठी बोलले? कशासाठी? काही झालंच नाही तर कशासाठी बोलायचं? काही झालंच नाही तर कशासाठी बोलायचं?
निश्चित तर हे होते विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते, यांनी सांगितलं की काही झालंच नाही तर याबाबत काही स्पष्टीकरण देण्याची काही आवश्यकता नाही. यामुळे आदित्य ठाकरे या प्रकरणी अधिक काही माहिती किंवा स्पष्टीकरण देतील असं अंबादास दानवे यांनी तरी सांगितलेलं आहे. मात्र पुढे या चौकशी होणार का आणि या चौकशीतून पुढे काय येणार याबाबत आता अनेकांच्या मनात प्रश्न पडलेला आहे.